मोरी की मृत्यूचा सापळा, निकृष्ट कामाकडे दुर्लक्ष. शाहूवाडी तालुक्यातील धोंडेवाडी रस्त्यावरील अवस्था. शाहूवाडी तालुक्यातील बांधारी भागातील शेवटच्या टोकाला असलेल्या धोंडेवाडीकडील रस्त्यावर बांधलेल्या मोरींच्या निकृष्ट कामांमुळे प्रवाशांचा हकनाक बळी जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे मोरी की मृत्यूचा सापळा अशी विचारणा ग्रामस्थांमधून केली जात आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्षे उलटली तरी धोंडेवाडी येथील ग्रामस्थांना मूलभूत सुविधा मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. दरवर्षी येणारा पावसाळा म्हणजे येथील लोकांच्या मरणयातना. गेल्या दीड वर्षांपूर्वी भैरेवाडी ते धोंडेवाडी दरम्यान रस्त्यांवरील काही भागाचे डांबरीकरणाचे काम करण्यात आले असून छोट्या ओढ्यांवर मोऱ्या बांधण्यात आल्या आहेत. मोरींचे बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून धोंडेवाडी नजीक असलेल्या एका मोरीवर रस्त्याच्या मध्यभागी वळवाच्या पावसाने भला मोठा खड्डा पडला आहे. सिमेंट पाईपच्या बाजूने कॉन्क्रिटीकरण करणे अपेक्षित असताना मातीचा भराव टाकून पृष्ठभागावर डांबरीकरण करण्याचा केविलवाणा प्रयत्न ठेकेदाराने केला आहे. ठेकेदाराने बांधकामाचे सर्व नियम अटी पायदळी तुडवत स्वतःच्या मर्जीने काम करून निधी ढापण्याचा प्रयत्न केला आहे. लाखो रुपयाचा निधी योग्य प्रकारे न वापरता ठेकेदाराचे हित कसे जपले जाईल, त्याचा जास्तीत जास्त आर्थिक लाभ कसा होईल याकडे संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक लक्ष दिले आहे. ठेकेदार व अधिकाऱ्यांची मिलीभगत याला कारणीभूत आहे. मोरीवर पडलेला भला मोठा खड्डा ग्रामस्थांच्या हकनाक जीव गेल्यानंतर प्रशासनाचे डोळे उघडणार का हा खरा प्रश्न असला तरी सामान्य माणसाचा गेलेला जीव सरकारी बाबूंवर त्यामुळे कारवाई होणार आहे. कारवाई झाली तर उघड्यावर पडलेले कुटुंबाला कुणी आधार द्यायला पुढे येणार आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे अपघात होऊच नये, तशी परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी संबंधित यंत्रणेने पुढाकार घेणार आहे का नाही हा खरा प्रश्न आहे. निकृष्ट कामे करून नागरिकांच्या जीवाशी खेळणाऱ्या ठेकेदार व अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना आमदार विनय कोरे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांना द्याव्यात अशी अपेक्षा या परिसरातील लोकांमधून व्यक्त करण्यात येत आहे.